आज मम्मी कशी अक्षय तृतीयेची तयारी करते हे बघा, आज तुम्हाला मी दाखवतो. हे बघा, मम्मी अशी तयारी करते अक्षय तृतीयेची.
चल. बाजूला बाजूला नको. पाणी नाही आमच्याकडे, लय पाण्याचं टेन्शन. त्याच्या खाली काय ठेवायचं?
आमचं पण तसंच आहे.
तांदूळ ठेवायचे असतात का?
हो, तांदूळ नाही तर गहू, दोघांपैकी काही. शक्यतो गहू असेल तर गहू ठेव, उत्तम असते.
हो ना?
गहू फुटतात ना थोडंसं.
गहू ठेवू का?
हा, गहू उत्तम. हा, पण आमचं पण आम्ही पण नवीन आणले ना, पाजरायला लागले ते, पाजरतातच नवीन आणि चांगलं असतं पाजरलेलं.
हां हां. बाजूला बाजूला चल.
बघ झालं शूटिंग.
हो. दोन्ही बाजूला दोन का असं समोर ठेवायचं?
हा, समोर ठेवलं चालतं ना.
इथे का?
हो, थोडे थोडे ठेव. हा, बस. आमचं सकाळीच करून झालं.
हो. लयच पाजरते.
हम्म.
आणि ह्याच्यावर प्लेटीत नैवेद्य ठेवायचं का?
हा, दोन्ही बाजूने नैवेद्य थोडे थोडे आपलं करून ठेवून दे.
ह्याच्यावर ठेवू ना?
हा.
आज अखिदीच्या सगळ्यांना खूप खूप, सगळ्या माझ्या यूट्यूब फॅमिलीला खूप खूप शुभेच्छा. आणि आज बघा माझे सासू सासऱ्यांचं मी आज जेवू घातलं आहे. तर हे बघा, हे दाखवते काय काय बनवलं आज. मस्त पुरणपोळी वगैरे, आमरस, भजी आणि कुरडे वगैरे तळ्यात, आमटी भात वगैरे बनवलं आहे मी. तर बघा, ची पूजा मांडली आहे मी.
अशी पूजा मांडले आणि असे कळस त्याच्यावरती नैवेद्य ठेवायचा असतो. अशी रांगोळी काढली बघा. दिवा विजला बघ, ए दिवा लाव रे, पंख्याने दिवा विजतोय, दिवा लाव. आणि इथे मी सासूबाईंचं जेवायला यायचं, त्या गावी गेल्यामुळे ताट ठेवलेलं मी. हे बघा, मी नंतर हे गाईला देणार आहे. तर हे बघा, आता मोठा दिवा लावते, हवा आहे ना म्हणून विजतोय. तर मला नक्की सांगा कशी पूजा आहे, काही चूक वगैरे असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. एवढं मला काही माहिती नाही, जसं जेवढं माहिती आहे. आणि मी कळसच्या खाली मी गहू ठेवलेत, थोडीशी अगरबत्ती, पाणी इथं ठेवलं एक तांब्या भरून. तर ह्याच्यात काय आणि पान सुपारी ठेवली, एक एक इडा ठेवला आहे मी. तर त्याच्यामध्ये पण काय चूक वगैरे असेल का बरोबर आहे, मला हे नक्की कमेंट करून सांगा. तर चला पुन्हा एकदा अखिदीच्या खूप खूप सगळ्यांना शुभेच्छा. तर हे बघा, आज अखिदी आहे, अखिदीच्या आम्ही पोळ्या बनवल्यात आणि आजी आजोबांना जेवायला बोलवलं आहे. तर तुम्ही काय बनवलं आहे ते आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आणि बघा माझी पोळी किती मस्त आणि छान झाल्यात, एवढ्या मस्त फुगतायत बघा, एकदम टम. तर तुम्ही पण कमेंट करून सांगा तुम्ही आखिदीला काय तुमच्याकडे बनवतात. आम्ही आमरस चपाती बनवली, आमटी, भजी वगैरे. तर बघा मस्त झाल्यात एकदम पोळ्या. चला आज तर आखिदी म्हणून मी चालले सोन्याच्या दुकानात. काहीतरी आज खरेदी करतात बोलतात, शुभ असतं म्हणून मी चालले. अक्षय पण आलाय. ए अक्षय, हा बघा पाठीमाग, हा पाठीमागून त्याचे बाबा सोन्याच्या दुकानात.
कुठे चाललो आपण? मग तुम्ही गिफ्ट घेतलं होतं बाबांसाठी, ते पैसे बाकी होते म्हणून आम्ही चाललोय.
अरे ते 500 रुपये बॅलन्स राहिलेला माझ्याकडला. आणि आज थोडंसं मी काहीतरी खरेदी करणार आहे.
आज अक्षय तृतीया निमित्त आम्ही सोनं खरेदी करणार आहे.
हा थोडं, हा शुभ असतं म्हणून थोडंसं, जास्त काय नाही.
स्वतःचे पैसे असतात ना? हा.
अरे बघा इथे लोखंडी पाडा ना, हे बघ कसलं झाड आहे बघितलं का? हा इथे लोखंडी पाडा आहे.
किंवा अशोक बाग पण बोलतात तिथे.
इथे इथे.
हा, हे असं, हा, हे अशोक बाग आहे. पुढे गेले लोखंडी पलाव. तर चला, काय मी खरेदी करेन आल्यावर तुम्हाला दाखवते. तर चला, माझा मी ब्लॉग बनवणार आहे. आम्ही इथे सँडविच खाल्लंय, गुप्ता सँडविच आणि पाणीपुरी, दहीपुरी पण आम्ही खाल्ले. खूप गरम होते. तर हे बघा आणि हे पाणीपुरीचे छान असतात इथे. गणू,
चलो भाई,
आमचं इथे ऑफिस आहे गगनगिरी पुढे. थांब थांब बाबा, गाडी आणतात इकडे. तर हे बघा, आमची गाडी पण आहे इथे. तर कोणाला गाडी शिकायची असेल तर नक्की मला मेसेज करा किंवा कोणाला शिकायचे असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा.
तसं नाही, तो घरी जाऊन बेल वाजून मग तो परत खाली गेला असेल.
बघा, आमच्या पनवेलमधले रोड कसे आहेत. आता 10 वाजलेत, पब्लिक नाही आहे, नाही तर खूप गर्दी असते. एकदम रिकामा रस्ता आहे इथे. काय होते माहिती नाही.
निखिलला आता एकटं सोडलं आम्ही.
तर बघा, मी आले आता बाजारातून आणि मी कानातले करणार होती, पण कानातले म्हटलं नको जाऊ दे, मला असेच मॅचिंग मॅचिंग खूप आवडतात. तर कानातले कसे असे घातले तरी होऊन जातात. तर मी एक ग्रॅमचं असं छोटंसं बिस्किट टाईप असं छोटंसं बनवलं आहे आणि त्याला घट नसते. आपण जे काय कानातले वगैरे बनवतो त्याला घट असते, म्हणून मी असं बनवलं. तर तुम्हाला मी दाखवते बघा. हे बघा, ही पिशवी पटेल. तर बघा, आणि असे मी गोळा करणार आहे आणि नंतर मग काहीतरी बनवणार आहे, कारण माझ्याकडे गंठण वगैरे काहीच नाही आहे. याची चैन काढून द्या ना. ह्याला म्हणजे अजिबात घट नसते ते बोलले. तुम्ही असे तुमच्याकडे कधी असे पैसे थोडेफार गोळा झाले तर तुम्ही बनवू शकतात. तर हे बघा असं.
बाबा अजून एकदा.
काय आणि आईस्क्रीम आणू का?
सँडविच.
तुम्हाला बॅक कॅमेराने पण दाखवत.
मला सँडविच आवडलं.
आता नाही,
उद्या.
हे बघा.
उद्या आणू. तुला आईस्क्रीम आणू?
तर मला नक्की सांगा, ह्याच्यामध्ये ते बोलले घट नसते आणि पटेलमधून घेतलेत मी.
आईस्क्रीम नाही खायचं तुला? हा, कोण आणू?
दही खाणार आहे.
नाही खाणार नाही. हा, मग जाऊन घेऊ खाऊन जायचं होतं.
तर नक्की कमेंट करून सांगा.
तुझ्या डॉक्टरकडे पण.
आणि आमचं ड्रायव्हिंग स्कूल आहे, आमचं ड्रायव्हिंग स्कूल आहे. कोणाला गाडी शिकायची असेल तर माझे मिस्टर खूप छान गाडी शिकवतात. तर नक्की मला कमेंट करा. इथं आसपासच्या लोकांना जर शिकायचे असेल तर आमच्याकडे लांबून लांबून लोक शिकायला येतात.